माननीय अर्जुनदादा डांगरेजी, रावसाहेब कसबे साहेबांची तब्येत बरी नसताना सुद्धा नाशिकहून ते आले. असणारी प्रोफेसर रामकुमारजी, राजू नायकजी, प्राध्यापक आशालताजी, दीपा पवारजी, याच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व साहित्यिकगण, विद्यापीठाचे अभिवक्तागण इथं आलेले आहेत, वानखेडे कुटुंबीय, पत्रकार बंधू आणि माझ्या बंधू भगिनींनो, प्रज्ञासूर्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब यांचे थोर उपकार, आशीर्वाद आणि मायेचा हात हा आपल्या बहुजनांच्या सर्वांच्याच पाठीवर असतो आणि आज आपण सगळ्यांनी त्याचा अनुभव पुन्हा एकदा घेतलेला आहे. परंतु माझ्या सासऱ्यांचे मोठे बंधू डॉक्टर म.ना. वानखेडे यांच्यावरती त्यांचं विशेष प्रेम होतं आणि म्हणूनच त्यांना हेरून त्यांनी मिलिंद महाविद्यालयाची नोकरी अधिवक्ता म्हणून, प्राध्यापक म्हणून 1952 साली त्यांची नियुक्ती झाली. त्याच्यानंतर UK आणि अमेरिकेला त्यांना MA PhD करण्यासाठी त्यांनी खास पाठवलं आणि अमेरिकेला गेल्यावर मगाशी सांगितल्याप्रमाणे अश्वेत किंवा ब्लॅक लिटरेचरचा अभ्यास करून जो बाबासाहेबांनी प्रश्न विचारला होता की आपल्या देशात वॉल्टेर का जन्माला येत नाही, त्याचं उत्तर आज सभागृहामध्ये असंख्य वॉल्टेर बसलेले आहेत. आपल्या अध्यक्षस्थानी सुद्धा अर्जुन कुमार डांगे साहेब आहेत, तिकडं दिल्लीमध्ये प्राध्यापक राजकुमारजी आहेत, इथं हैदराबादला राजू नायकजी आहेत. आज सगळ्यांनी येऊन आम्हाला अमूल्य मार्गदर्शन दिलं, त्यांच्याबद्दल मी त्यांचा विशेष आभार मानतो. यामध्ये अजून एक आमचे स्नेही वरिष्ठ माननीय अर्जुन कस्तुरे साहेब हे आज येऊ शकले नाही आहेत, ते विशेष आजारी आहेत. त्यांना विनंती केली होती, त्यांना त्यांचं दृष्टीसुद्धा आता अधू झालेली आहे. ते जेव्हा समाज कल्याण मंत्री होते त्यांच्या प्रयत्नाने माझ्या सासरेबुवांना MPSCचे सदस्य आणि नंतर चेअरमन होण्याची संधी मिळाली होती. त्यांचे सुद्धा मी जाहीर आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाची सुरुवातच मुळी माझा वर्गमित्र डॉक्टर श्रीधर पवार आणि मी MBBSला आम्ही एकत्रच होतो. श्रीधर पवारने मगाशी डांगरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ब्लॅक लिटरेचर या पुस्तकाचं त्यांचा जो लेख लिहिला त्यामध्ये सुद्धा म.ना. वानखेडे साहेबांच्या त्यांना श्रेय दिलं आणि मी त्यांना सांगितलं, त्यांना तेव्हा कळलं की माझे सासरेबुवा माझ्याच फॅमिलीमध्ये आहेत. आणि मग त्यांना जेव्हा मी सांगितलं की आपण मुंबईला त्यांची जन्मशताब्दी करू शकतो का, त्यांनी लगेच माझ्यासमोर अर्जुन दादांना फोन केला. अर्जुन दादांना सांगितलं आजच संध्याकाळी आपण सगळ्यांनी भेटायचं. सुधारक आणि आमचे सगळे मित्र आम्ही एकत्र बसलो. मला वाटतं सदाफुले साहेब पण होते, जवी पवार सुद्धा त्या दिवशी आम्हाला भेटले होते त्या विचारमंथनामध्ये. श्रीकांत तळवटकरजी, रमाकांत जाधव साहेब त्या मिटिंगला आले होते, सुबभ मोरे त्याशिवाय या कार्यक्रमाचं जी टेक्निकल बाजू आपण पाहिली, आपण जे आज पोर्टल mnwankhede.com हे सुरू केलं त्यासाठी विशालने विशेष मेहनत घेतली. आशिष आमचा अजून एक सहयोगी आहे. प्रशांत जाधव, जॉली आर्ट अड्डा, पद्मश्री सुधारक साहेबांचा संचलित जॉली आर्ट अड्डाने आम्हाला विशेष सहकार्य केलं.
म्हणजे चित्राचं प्रदर्शन असतं तिथे.
त्याचा
अड्डा शब्दाचा अर्थ नीट लक्षात घ्या.
<laughs> म्हणजे आमच्या काळा चौकीला दाभोळकर अड्डा होता, तसा अड्डा नाही.
अड्ड्यावर बसायचो आपण मस्त.
<laughs> या सर्वांनी आयोजनात केलेल्या सहभागासाठी या सर्वांचे आभार. आपण मगाशी जी एव्ही पाहिली त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचे प्राध्यापक ऋषी कुमार कांबळे, प्राध्यापक कमलाकर गंगावणे इथं आलेलेच आहे, प्राध्यापक वावोळ, प्राध्यापक शिरोळे या सर्वांनी आपलं मनोगत रेकॉर्ड करून पाठवलं, त्यांचे आभार. त्याचबरोबर मुद्दाम उल्लेख केलाच पाहिजे, साहेबांनी सुद्धा, डांगे साहेबांनी सुद्धा केला, परंतु तो जरा ओझरता झाला. आठवणीतले पक्षीकार कालवश प्र. ई. सोनकांबळे यांच्या पत्नी म्हणजे माझ्या ताई कुमुदताई सोनकांबळे यांनी स्थापन केलेल्या ट्रस्टतर्फे असाच डॉक्टर वानखेडे जन्मशताब्दी समारोह त्यांनी गेल्याच महिन्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये घेतला आणि डॉक्टर चेतना सोनकांबळे माझी भाची यांनी खऱ्या अर्थानं डॉक्टर वानखेडे त्यांचे आजोबा आणि त्यांचे स्वतःचे वडील डॉक्टर प्र. ई. सोनकांबळे यांचे जी साहित्यिक परंपरेचा वारसा आहे तो जपला, त्यांचे मी या प्रसंगी विशेष अभिनंदन करतो. असाच कार्यक्रम नाना अहिरे आणि ॲडव्होकेट नाना अहिरे, शिवा इंगोले यांनी ठाणे येथे मे महिन्यात घेतला होता, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. संभाजीनगरहून खास प्राध्यापक गंगावणे आणि प्राध्यापक अरुणा लोखंडेजी इथं कार्यक्रमासाठी आले, आपल्या समवेत आलेले आहेत, त्यांचे विशेष आभार. प्राध्यापक महेंद्र भवरेजी मला दिसले नाही, परंतु त्यांनी खूप मेहनत या कार्यक्रमासाठी घेतली. खरं म्हणजे 3 महिन्यापूर्वी प्राध्यापक महेंद्र भवरेंनी डॉक्टर मना वानखेडेंवरती लेख प्रसिद्ध केला आणि त्यातून सुद्धा आम्हाला एक प्रेरणा मिळाली की हा कार्यक्रम आम्ही मुंबईमध्ये घेतला पाहिजे. विश्वकोशकार प्राध्यापक महेंद्र भवरे यांचे सुद्धा मी आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पत्रकार बंधुगण आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आजचा सुट्टीचा दिवस असूनही, सणाचा दिवस असूनही तुम्ही डॉक्टर मना वानखेडेंच्या प्रेमापोटी सर्वजण इथं आलात, तुमच्या प्रत्येकाचे विशेष विशेष आभार. आणि तुम्हाला विनंती करतो की जय हिंद जनगणमननंतर राष्ट्रगीतानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे, आपल्या सगळ्यांना सातव्या मजल्यावर स्नेहभोजनासाठी जायचं आहे. सगळ्यांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहावं.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.